नमस्कार मंडळी, मी अजिता. काही गजानन भक्तांच्या आग्रहाखातर गजानन मंदिर नाचणे रोड रत्नागिरी येथील गजानन महाराज प्रकट दिनाच्या सकाळच्या सोहळ्याचा हा ब्लॉग बनवत आहे. गेले 5 दिवस इथे इतका मोठा उत्सव सुरू आहे, त्यामुळे या संपूर्ण आवाराला इतकी प्रसन्नता आली आहे, म्हणजे आपल्याला बघायला सुद्धा इतकं सुंदर वाटतं आहे. एक वेगळंच तेज या मंदिराच्या आजूबाजूला आणि मंदिरामध्ये नांदत आहे.
केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविन्दाय नमः,
प्रकट दिनाच्या सकाळच्या महाराजांचं अभ्यंग स्नान याचा सोहळा सुरू आहे, त्यानंतर त्यांची पूजा होणार आहे. मंडळी, आपण भाविक लोक आपल्या मनातील भाव अनेक प्रकारे व्यक्त करत असतो. कुणी आपल्या घरी पोथी वाचणं, जप करणं, आरती करणं, आपल्या घरातील देवांची सेवा करणं, हे जसं करत असतो अगदी तसंच प्रत्येकाच्या मनमंदिरामध्ये त्यांचा एक देव कायम वास्तव्य करत असतो.
हस्तयो देवताभ्यो नमः. अर्घ्यान्ते
जसं माझ्या मनामध्ये माझे बाबा साईबाबा कायम असतात. मला असं सतत वाटत असतं की माझ्या आजूबाजूला ते सतत आहेत आणि त्यांची सावली सगळ्यापासून माझं संरक्षण करते. तसंच प्रत्येकाचं एक दैवत असतं. गजानन महाराज अनेक जणांचं दैवत आहे. गेले 4-5 दिवसात मी या सर्व भक्तांना अतिशय जवळून पाहिलं. त्यांच्या भक्तीबद्दल आणि श्रद्धेबद्दल काय बोलावं. नवग्रह मंदिराच्या वेळीसुद्धा हीच भावना होती. आपल्या गजाननाच्या जवळ हे मंदिर बांधलं जात आहे, त्यासाठी मी काय करू आणि काय नको. हा माझ्या घरचा प्रोग्राम आहे, हा माझ्या घरचाच प्रोग्राम आहे. मंडळी, मग प्रकट दिनाच्या वेळी तर काही विचारूच नका. आपल्या गजाननाला सकाळी अभ्यंग घालताना प्रत्येकीला वाटत होतं की त्या गजाननाला जरा तरी माझा हात लागू दे. जे जे स्नानासाठी वापरतात दूध, पंचामृत, तेथे माझ्या गजाननाला मला लावता येऊ दे, माझ्या हातून थोडं स्नान घडू दे. आणि महाराजांचं काही विचारूच नका. त्यांची छबी अशी होती ना, करा तुम्हाला जे काही करायचं आहे, प्रेमाची आणि तुमच्या भक्तीची उधळण माझ्यावर मनसोक्त करा. मंडळी, प्रत्येकाची ती धडपड आणि प्रत्येकाच्या मनाचा भाव मला टिपून घेताना स्वतःला खूप आनंद आणि प्रसन्न वाटत होतं. महाराजांकडे बघून सुद्धा मला वाटत होतं भक्तांकडून कोड कौतुक करून घेत होते, त्यांची मुद्रा सुद्धा अतिशय आनंदी वाटत होती. गजानन महाराजांच्या पोथीचं पारायण मी सुद्धा बरेचदा केलेलं आहे. मला पोथीमधील प्रत्येक अध्याय आठवत होता. हे सर्व बघताना, हा भक्तिभाव बघताना आणि महाराजांकडे बघताना त्यांच्या प्रत्येक अध्यायामधील मला कथा आठवत होती आणि माझाच मला गोड हसू येत होतं.
रोजचे देवळात येणारे हे सर्व भक्तजन आपल्या गजाननाचे खूप लाड करत होते. दूध पंचामृत याने स्नान घातल्यावर नंतर गरम पाण्याने स्नान घातलं गेलं. त्यानंतर थोडंसं थंड पाणीसुद्धा घेतलं. माझ्या मते हा एक दिवस असा असेल की सर्वांना असं स्नान घालता येत असेल, त्यामुळे जो तो पुढे होऊन आपल्याकडून घडेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करत होता. तिथेच बाजूला तबकामध्ये मूर्ती घेऊन देसाई काका काकी सुद्धा अभ्यंग घालत होते.
फळ कोणाला हवंय कापून?
मंडळी, बघता आहात ना, प्रत्येक भक्त किती भक्तिभावाने हे सर्व करत आहे. अगदी काकांचे नातूसुद्धा किती प्रेमाने गजानन महाराजांची सेवा करतात, हे बघून मला विशेष कौतुक वाटलं. अभ्यंग स्नान झाल्यावर महाराजांना अगदी व्यवस्थित पुसणं झालं, अगदी बाळासारखं, जराही कुठे पाणी न राहू देता अगदी व्यवस्थित अलगद काळजीपूर्वक महाराजांना पुसण्यात येत होतं. मी स्वतः भाविक असल्यामुळे मला त्यांच्या मनाचे भाव अगदी पुरेपूर समजत होते. सगळ्यांकडे बघून मला खूप कौतुक आणि भारी वाटत होतं. आणि महाराजांच्या मनात यावेळी काय सुरू असेल ना, हेही मी ओळखत होते, कारण हे मी महाराजांची संपूर्ण पोथी वाचलेली आहे. त्या पोथीमधून मला बऱ्यापैकी महाराज समजले आहेत. या रोजच्या देवळात येणाऱ्या बायका आपल्या महाराजांच्या भोवती असलेलं पाणी अगदी टिपून टिपून घेत होत्या. माझ्या महाराजांच्या बाजूला जराही अस्ताव्यस्तता असता नये, हीच त्यांच्या मनीची भावना होती असेल, बरोबर? महाराजांच्या भोवती असणारी प्रभावळ अगदी व्यवस्थित अलगद लावण्यात आली. महाराजांसाठी खूप छान वस्त्र, हार, फेटा, गळ्यात माळा असं सर्व आणलं होतं. प्रत्येक गोष्ट इतकी कौतुकाने घातली जात होती, तेव्हा सुद्धा तो भाव भारी वाटत होता. महाराज सुद्धा असे प्रसन्न वाटत होते. त्यांनाही कळत होतं की आपले किती लाड केले जात आहेत.
प्रत्येक गोष्ट अगदी मनापासून केली जात होती आणि ती महाराजांच्या चरणी निश्चितच पोहोचत होती याची प्रत्येकाला खात्री वाटत होती. यानंतर महाराजांची छान पूजा झाली आणि त्याचवेळी मंदिरामध्ये ठरलेला सकाळ सत्रातील कार्यक्रम म्हणजेच गजानन विजय ग्रंथाचं सामुदायिक पारायण सुरू झालं होतं. मंडळी, पहाटेची प्रसन्न वेळ आणि हे सर्व म्हणजेच हे अभ्यंग स्नान, पूजा, बाहेर चालू असणारं पारायणाचा आवाज, या सर्व वातावरणात किती प्रसन्नता होती असेल हे तुम्हाला सांगायलाच नको, बरोबर? मंडळी, प्रगट दिनाचा कार्यक्रम सुद्धा भरगच्च होता. सकाळी श्रींची पूजा, त्यानंतर गजानन विजय ग्रंथाचा सामूहिक पारायण, नंतर महाराजांवर अभिषेक, दुपारी महाप्रसाद. महाप्रसादासाठी तर लोक कुठून कुठून येतात. आपल्या महाराजांचा थोडा प्रसाद मिळावा ही श्रद्धा आणि भक्ती असते. त्यानंतर संध्याकाळी उपासना, संध्याकाळपासून रात्रीपर्यंत तीर्थप्रसाद, झुणका भाकरचा प्रसाद आणि रात्री 8 नंतर पालखीची प्रदक्षिणा सुरू झाली. अशा या 3 दिवसाच्या कार्यक्रमाची रात्री सांगता झाली. रत्नागिरी सायकल क्लबची ही टीम सकाळी महाराजांच्या दर्शनासाठी आली होती. देसाई काकांचा आणि महाराजांचा आशीर्वाद त्यांनी घेतला. मंडळी, प्रत्येक व्यक्तीला आपल्या देवतेचा आलेला अनुभव असतो आणि त्यामुळेच दिवसेंदिवस त्या व्यक्तीची आपल्या देवतावरची श्रद्धा वाढत जाते, अजून अजून विश्वास वाढत जातो. माझं जे काही होईल माझा देव पाहून घेईल, तो माझ्यासोबत आहे, ही भावना प्रत्येकाच्या मनात असते, बरोबर? मंडळी, शेवटचा दिवस म्हणजे अक्षरशः शेगावच्या मंदिरासारखा झाला होता. आपण कल्पना करू शकत नाही इतकी गर्दी झाली होती. म्हणजे गजानन महाराज मंदिरापासून पॉवर हाऊसच्या ऑफिसपर्यंत दर्शनाची रांग होती. खरंच महाराजांवरची ही श्रद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेली पाहून आपल्यालाही खूप भारी वाटतं. देवा, तूच माझा सखा, तूच रक्षण करता, बरोबर?
मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thank you, thank you so much.